बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघा एक दिवस बाकी असताना बदलापूरमधलं राजकारण जे आहे ते चांगलंच तापलेलं आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. उबाठा गटाच्या काही उमेदवारांकडून भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्ष बदलापूर शहरातून उमेदवार म्हणून उभ्या आहेत रुचिता राजेंद्र घोरपडे यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर हे जे बदलापूर शहरातलं राजकारण जे आहे ते चांगलंच तापताना आपल्याला पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बदलापूर शहरामध्ये येऊन गेले. त्यांची छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे जाहीर सभा झाली. तर काल मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची देखील जाहीर सभा झालेली. ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय प्रतिष्ठेची झालेली ही निवडणूक, परंतु आपण जर पाहिलं तर मागील तीन चार दिवसांपासून मोठ्या प्रमाणात बदलापूरच्या राजकारणात खलबत होताना आपल्याला पाहायला मिळतात. कुठे भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकाकडून शिवसैनिकाला काल मारहाण झाली, तर कुठे पैसे वाटताना पकडण्यात आलेलं आणि अशातच हे सगळं उलथापालथ होत असताना आज आपण बघू शकतो, आम्ही संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की पक्षाच्या माध्यमातून अधिकृतरित्या कुठल्याही प्रकारे आम्ही पाठिंबा दिलेला नाहीये, परंतु जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांना आम्ही उबाठाचं तिकीट दिलं होतं, आमच्या चिन्हावरती त्यांना आम्ही निवडणूक लढवण्यासाठी सांगितलं होतं. त्या पाच उमेदवारांनी त्यांचा जाहीर पाठिंबा जो आहे तो भाजपला दिलेला आहे. परंतु या संपूर्ण घटनेनंतर, या संपूर्ण राजकीय खेळीनंतर शिवसेनेची भूमिका काय असणार आहे तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे संपूर्ण बदलापूर शहरामध्ये चांगलेच ऍक्टिव्ह आहेत. एकोणपन्नास उमेदवार आणि पन्नासाव्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणा वामन म्हात्रे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि अशातच शिवसेनेचं पारडं कुठेतरी बदलापूर शहरामध्ये जड असताना भाजप आणि राष्ट्रवादी यांनी प्रथमच युती केली आणि भाजप आणि राष्ट्रवादीच्या विरुद्ध वामन म्हात्रे यांनी त्यांचे एकोणपन्नास शिलेदार निवडणुकीच्या रिंगणात उतरले उतरवले आणि या संपूर्ण घटनेनंतर बदलापूर शहरातलं राजकारण जे आहे ते आपण पाहू शकतो आता चांगलंच तापलेलं आहे. आणि उबाठा गटाकडून ज्यांना तिकीट देण्यात आलेलं ते देखील आता आपण जर पाहिलं भाजपकारांना त्यांच्या माध्यमातून पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता निवडणुकीला अवघा एक दिवस शिल्लक असताना या सगळ्या घडामोडी आपल्याला होताना पाहायला मिळतात आणि कशा स्वरूपात अजून उद्याचा दिवस असणार आहे, उद्या काय काय घडामोडी बदलापूर शहरामध्ये घडणार आहेत त्याही सगळ्या अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून, कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला माहिती आहे काही वर्षांपूर्वी भाग वगळता सर्व ठिकाणी निवडणुका या परवा म्हणजेच दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि तत्पूर्वी आपण बघू शकतो निवडणुकीला अवघा एक दिवस शिल्लक आहे आणि अशातच ही प्रचंड मोठी राजकीय घडामोडी जी आहे ती घडलेली आपल्याला पाहायला मिळते. उबाठा गटाच्या उमेदवारांनी आपला जाहीर पाठिंबा जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या रुचिता प्रिया गवळी या अधिकृत उमेदवार ज्या आहेत त्या याच नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात होत्या आणि अशातच आपण बघितलं की पाच उमेदवार जे आहेत ते या नगराध्यक्ष पदाच्या रिंग रिंगणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. रुचिता राजेंद्र घोरपडे असतील, वीणा वामन म्हात्रे असतील, सोबतच संगीता चेंदवणकर असतील, मांजरेकर असतील आणि या प्रिया गवळी असे पाच महिला उमेदवार जे आहेत ते थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाची ही निवडणूक होत असताना उमेदवारी त्यांना पक्षाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आम आदमी पार्टी असेल, अपक्ष असेल, सोबतच भाजपा राष्ट्रवादी युती असेल, शिवसेना स्वतंत्र असेल, या संपूर्ण लढतीमध्ये आपण जर पाहिलं तर दोन तारखेला येऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आपल्याला पाहायला मिळत असताना शहरात दोन वेळा पैसे वाटताना पकडण्यात आलं. कालही भाजपच्या काही कार्यकर्त्यांकडून पैसे वाटत असताना शिवसैनिकांनी त्यांना पकडलेलं आणि चार दिवसांपूर्वी प्रभाग क्रमांक एक मध्ये देखील अशीच घटना घडली होती. राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून पैसे वाटले जात होते तेव्हा देखील शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना पकडण्यात आलेलं. परंतु आता आपण जर पाहिलं तर निवडणुकीला अवघे काही तास शिल्लक आहे. उद्याचा एकच दिवस जो आहे तो प्रचारासाठी उमेदवारांकडे शिल्लक असताना आपण पाहिलं की उबाठा गटाच्या काही उमेदवारांकडून जायतो त्यांचा जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रुचिता राजेंद्र घोरपडे यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे ही राजकीय खलबत जी आहे ते आपल्याला पाहायला मिळतात आणि या संपूर्ण घटनेनंतर शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे हे काय खेळी करतात, राजकीय खेळी त्यांची काय असणार आहे ते ही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. परंतु आताच्या घडीतली बदलापूरच्या राजकारणातली ही अत्यंत महत्वपूर्ण अपडेट घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून, कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत आणि ही राजकीय उलथापालथ होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर महाराष्ट्रातलं राजकारण वेगळं असतं, स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण वेगळं असतं आणि स्थानिक लेवलला आपण पाहू शकतो भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र असताना शिवसेना पूर्ण पूर्णपणे या सर्व उमेदवारांच्या विरुद्ध आहेत. एकोणपन्नास शिलेदार वामन म्हात्रे यांनी या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत. कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बदलापूर शहरामध्ये आले होते. त्यांनी येथे जाहीर सभा घेतली, सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि ही संपूर्ण उलथापालथ होत असताना राजकीय वातावरण तापलेलं असताना अशातच आपण पाहिलं की आज जे आहे ते उबाठाचे जे पाच उमेदवार आहेत महायुतीचे ते घटक होते आणि त्यांना कोणतं चिन्ह मिळणार कोणतं नाही असं असताना उबाठाच्या माध्यमातून त्यांना जे त्यांचं मशाल हे चिन्ह आहे त्याच्यावरती लढण्यासाठी त्यांनी त्यांना अधिकृतरित्या त्यांच्या पक्षाचे एबी फॉर्म दिले आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो त्याच पाच उमेदवारांनी आज जे आहे तो आपला पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत रुचिता राजेंद्र घोरपडे यांना दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये राजकीय वातावरण आणखीन किती तापतं तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. परंतु आज आपण पाहिलं की कशा प्रकारे या पाच उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच बदलापूर शहरातलं जे राजकीय वातावरण आहे ते नक्कीच तापलेलं आहे. अवघा एक दिवस निवडणुकीसाठी शिल्लक आहे आणि अशातच ही वेगवेगळी समीकरणं आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण राजकीय घडामोडींकडे आपलं ठाणे लाईव्हच्या माध्यमातून, कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लक्ष लागून असणारे प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यानंतर शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांची राजकीय खेळी काय असणार आहे तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि या संपूर्ण राजकारणावरती, या संपूर्ण घडामोडीवरती आमचं बारीक लक्ष आहे. या संपूर्ण राजकीय घडामोडींविषयी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड अगदी प्रामाणिकपणे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी, महाराष्ट्राच्या राजकारणातली असेच प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.